बाजारामध्ये भरपूर अशी कोथिंबीर यायला चालू झाली की घरोघरी कोथिंबीर वडी बनवली जाते. पण कोथिंबीर वडी बनवताना बऱ्याच वेळेला काय होतं, वड्या तळल्यानंतर तेलामध्ये विरघळतात, जास्त तेलकट होतात. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कोथिंबीर वडी बनवली तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट वडी तयार होते. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर कुरकुरीत खमंग कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहूया. तर आज आपण कोथिंबीर वडी बनवूया. तर त्यासाठी या ठिकाणी एक जोडी अशी कवळी लुसलुशीत कोथिंबीर घेतली आहे. तर अशी आपण कवळी कोथिंबीर घ्यायची, एक दोन वेळा पाण्याने धुवून घेतली आहे. कोथिंबीर धुवून घेतल्यानंतर नितळून घ्यायची, यामधलं सर्व पाणी आपण नितळून घ्यायचं. आता ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपण हे साहित्य घ्यायचं. तर एक गड्डी असं लसूण सोलून घेतला आहे. तर 2 ते 3 आल्याचे तुकडे घ्यायचे, 1 चमचा आपण जिरे घ्यायचे, 4 ओल्या मिरच्या घ्यायच्या. हे आता आपण वाटण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक अशी आपण कोथिंबीर चिरून घ्यायची. आता यामध्ये आपण सर्व साहित्य घालायचं. यामध्ये आपण बारीक केलेली पेस्ट घालायची. कोथिंबीरमध्ये आपण बेसन घालायचं. या चमच्याने 3 चमचे बेसन घातलं. तर वडी छान कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा आपण तांदळाचं पीठ घालायचं. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. तर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलं. पाव चमचा आपण यामध्ये हिंग घालायचा. अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घालायची. चवीसाठी आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं. मिरची घातली आहे त्यामुळं लाल तिखट जास्त घालण्याची गरज नाही, फक्त चवीसाठी आपण थोडंसं घालायचं. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. नंतर हे आपण वडी थापडताना यामध्ये तीळ घालायचे. तर या ठिकाणी आता मी 1 चमचा तीळ घातलं. हे आता मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. तर यामध्ये आपण थोडं बेसन घालूया. अजून 2 चमचे यामध्ये मी बेसन घातलं. एक जुडी कोथिंबीर घेतली होती तर 4 चमचे या ठिकाणी बेसन घेतलं आहे. तर 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून आपण यामध्ये 1 चमचा पाणी घालूया. थोडंसं बरबरीत जरी पीठ झालं तरी चालतं, तर शिजल्यानंतर ते घट होतं म्हणून आपण जरी पातळ थोडं झालं पीठ तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण पीठ करून घ्यायचं. असं पीठ मळून घ्यायचं. छान असं पीठ मळून घेतलं. जास्तही घट्ट मळायचं नाही पीठ, तर थोडंसं सैलसर पीठ या ठिकाणी मी मळलं आहे. हातावरती थोडं तेल घेऊन तेल यावरती असं गोळ्याला लावायचं. ती 1 चमचाच तेल यामध्ये घातलं तर छान अशा वड्या खुसखुशीत पण होतात, चाळणीला चिकटत नाहीत, पण आपण थोडंसं तेल याला लावायचं. तर अशा पद्धतीने असं पीठ मळून घेतलं. वड्या उकडण्यासाठी आपण एक उकडीची चाळण घ्यायची. उकडीच्या चाळणीला सर्व बाजूने तेल लावायचं. सर्व बाजूने असं तेल पसरून घ्यायचं.
सर्व पीठ चाळणीवरती ठेवायचं अशा पद्धतीने व थोडीशी जाडसर आपण अशी वडी यावरती थापून घ्यायची. आपण याचे रोळ करून सुद्धा उकडून घेतले तरी सुद्धा चालतात. तर अशा पद्धतीने ही छान अशा वड्या तयार होतात. अजून थोडंसं आपण हाताला तेल लावून घ्यायचं, पीठ चिकटू नये. पीठ मळण्यासाठी 1 चमचा तीळ घातलं होतं, तर अजून यावरती 1 चमचा आपण तीळ टाकूया. त्यामुळे छान अशा वड्या चवीला पण होतात व दिसायलाही छान वड्या अशा दिसतात. म्हणून वरून असे आपण तीळ थोडे टाकून पसरून थापून घ्यायचे. आता वडी थापून घेतली. आता वड्या आपण उकडायला ठेवायच्या. वड्या उकडण्यासाठी रुंद अशी कढई घेतली आहे. चाळण ज्यावरती बसते असं मापाचं आपण पातेले किंवा कढई घ्यायची. तर यावरती आपण आता उकडीची चाळण ठेवायची. हवा जाऊ नये या पद्धतीने यावरती झाकण ठेवायचं व चांगल्या आपण वड्या उकडून घ्यायच्या. 10 मिनिटांनंतर वड्या शिजल्यात काय पाहूयात. सुरीने आपण चेक करून बघायचं की वडी शिजली का. तर छान आतपर्यंत सुरी गेलेली आहे. जरा सुद्धा सुरीला पीठ चिकटलं नसलं, वडीचं पीठ छान असं शिजलं आहे. वडी शिजली आहे. वडी शिजल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. वडी चांगली गार होऊ द्यायची. वड्या गार झाल्यानंतर आपण वड्या चिरून घ्यायच्या. वडी गार झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये वडी काढून घेऊया. अशा पद्धतीने उचलल्यानंतर सहज अशी वडी उचलते. तर छान अशी वडी शिजली आहे. वड्या आता आपण चिरून घ्यायच्या, जशा आपल्याला पाहिजे आहेत तशा त्या पद्धतीने चिरून घ्यायच्या. सर्व वड्या अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, अशा जाडीच्या आपण वड्या बनवायच्या. त्यामुळे त्या तेलामध्ये विरघळत नाहीत, तर छान अशा कुरकुरीत वड्या होतात. म्हणून अशा आपण वड्या करून घ्यायच्या. आता ह्या सर्व वड्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल घातलं आहे. आता आपण वड्या तळून घेऊया. मध्यम गरम झाल्यानंतर आपण यामध्ये वड्या सोडून द्यायच्या. गॅस आपण मध्यमच ठेवायचा. एका साईडने छान तळल्यानंतर आपण वड्या परतून घ्यायच्या. मध्यम आचेवरतीच आपण अशा कुरकुरीत वड्या तळून घ्यायच्या. वड्यांना छान असा सोनेरी कलर आल्यानंतर आपण वड्या काढून घ्यायच्या. कुरकुरीत अशा वड्या आपण तळून घ्यायच्या. अशाच पद्धतीने सर्व आपण वड्या तळून घेऊया.
अशा पद्धतीने सर्व वड्या आपण तळून घ्यायच्या. तुम्ही अशा साध्या सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.